राज्यभरात श्री गणेशाचे आगमन उत्साही व भक्तिमय वातावरणात अगदी जल्लोषात करण्यात आले. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरात देखील आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी येथील कुंभार गल्लीत नागरिकांनी अगदी सकाळपासूनच गर्दी केली होती. पेठ वडगाव येथील कुंभार गल्ली आकर्षक व सुंदर मूर्ती बनवण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे वडगाव आणि पंचक्रोशीतील हजारो नागरिक व गणेश मंडळे येथूनच गणेश मूर्ती घेण्याची पसंती दर्शवतात. अगदी सकाळपासूनच घरगुती गणपती घरी आणण्यासाठी नागरिकांनी सहपरिवार केलेली गर्दी पाहायला मिळाली. ढोल ताशा व हलगीच्या ठेक्यावर फटाक्या उडवत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत अनेक कुटुंबे आपल्या घरी लाडक्या बाप्पाला आनंदाने घेऊन जात होते. जागोजागी गणपतीची आरास, सजावटीच्या साहित्यांचं स्टॉल चौकात उभारण्यात आले होते. येथील वडगाव पोलीस स्टेशनच्या लाडक्या गणरायाला दुपारनंतर अगदी वाजत गाजत शासकीय गाडीतून मिरवणूक काढून पोलीस स्टेशनमध्ये प्रतिष्ठापना करण्यात आली. तर संध्याकाळी मंडळांच्या गणेश मूर्ती घेऊन जाण्यासाठी आंबेडकर चौकात वाहनांची मोठी गर्दी झालेली पाहायला मिळाली. याप्रसंगी कुंभार गल्लीतील काही व्यावसायिकांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
माझं नाव आकाश कृष्णात कुंभार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या आनंदात थाटामाटात साजरा होत आहे. त्यानंतर लोकांचा प्रतिसादही चांगला भेटत आहे. माझ्या मिनिमम दरवर्षीप्रमाणे यावर्षी 250 मूर्त्या होत्या, आता मिनिमम एक 50-60 मूर्त्या राहिल्या आहेत. म्हणजे लोकांचा प्रतिसाद चांगला भेटत आहे. POP बनल्यामुळं लोकांनाही थोडाफार जरा रेटचा प्रॉब्लेम येत आहे, पण लोकांनी सहकार्य केले आहे, आम्हीही त्यांना सहकार्य करत आहोत. त्यामुळे त्यांचा सहकार्य आपल्याला चांगलं भेटलेलं आहे ग्राहकांचं, त्यामुळे आम्ही पण त्यांना चांगल्या योग्य दरात मूर्त्या देत आहे. बाकी काही नाही. त्यानंतर सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी वडगावमधील कुंभार गल्लीमध्ये आणि ह्या कुंभारवाड्यामध्ये अतिशय चांगला उत्कृष्ट प्रतिसाद नागरिकांचा मिळाला. वडगाव परिसरातील कुचे असू दे, लाटोडे असू दे, भेंडोडे असू दे, सावर्डे मिणचे, सावर्डे कापूरवाडी, वठार या सगळ्या परिसरातील शिवाय वाळवा तालुक्यातील देखील सगळ्या नागरिकांनी उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी दत्ता काका असतील, त्या अर्जुन काका असतील, त्याचबरोबर वैभवदादा आहेत, त्यांच्यासोबत फॅमिली आहेत, हे सगळे सर्व कुटुंब या गणेशोत्सवासाठी एक तर गेली 2 ते 2.5 महिने झालं तन मन धन लावून अतिशय परिश्रमाची पराकाष्ठा करून या ठिकाणी राबलेले आहेत. आणि हे मूर्ती आता या ठिकाणी विक्री होत असताना इतका आनंद पण होतोय, तितकं दुःख पण होतंय. तितकीच जे लहान बाळाप्रमाणे या सगळ्या मूर्तींचे पालन पोषण करून या ठिकाणी ही मूर्ती प्रत्येकाच्या घरी जात आहेत आणि या मूर्तींचे त्या असंख्य लाखो नागरिकांचे या कुंभार फॅमिलींना आशीर्वाद लागणार आहेत. आणि या ठिकाणी खूप सुंदर असं हे माहोल अगदी इथे छान सुंदर झालेलं आहे. पुनश्च एकदा सर्व नागरिकांना, सर्व पंचक्रोशीतील यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी जयश्री कुंभार रामांजली आर्ट्समधून बोलत आहे. आज गणेश उत्सव जोरात थाटामाटात चाललेला आहे. सर्व गणेश भक्त आपले गणपती नेण्यासाठी उत्साहात वाजत गाजत येत आहेत आणि जोरजोरात आता गणपती बाप्पा मोरया असं म्हणत आहेत. त्यामुळे मी सगळ्यांच्या गणेश भक्तांचा आभार मानते रामांजली आर्ट्सकडून. जयश्री कुंभार.
काय बाहेरले गणपती जास्त आल्यामुळं कुंभार सोडून जे गणपती आले त्यामुळं नाही आमचा कुंभार धंदा पूर्ण संपला आहे. पूर्वीचा जसा धंदा होता तसा आमचा राहिला नाही. आज मी गणपती 80 गणपती करतोय. चांगले गणपती, ॲक्टिव्ह गणपती असताना जो गणपती 2,500-3 हजाराला विकला तो गणपती आज 1000 आणि 800ला मागा आल्यात. धंदा कुंभारांनी जगायचा कसं? माझं स्पष्ट मत आहे, कुंभारांनी बापडके म्हणजे कुंभारांनी जे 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 असते कुंभाराशिवाय तिने गणपती कोणाला देऊ नये. जे बाहेरले लोक आणून गणपती द्यायला लागल्या त्याचा वाईट परिणाम एवढा झाला की आमचा धंदा संपला. त्यामुळे जातीवंत कुंभार मेला आहे, पूर्ण जातीवंत कुंभार यात मेला आहे, अशी भानगड चालली आहे. त्यामुळे नाही ॲक्च्युली कुंभार धंदा जर जागवायचा झाला तर बापण कॅमांचा ज्या रकमध्ये त्या कुंभारांचं कार्ड घेऊन दिलं तर गणपती आणायचं, देऊ ना गणपती तर कुंभार धंदा जगला, दर कुंभार जगला. एवढा धंदा राहिला आता कुंभारांचा.
किती मूर्त्या राहिल्या तुमच्या?
आता मी ॲक्च्युली 80 केल्या, त्या 65 गेल्या, त्यातल्या एवढ्या त्या बुकिंगच्या गेल्या, जशा राहिले तशा त्याच आहेत, त्यात काही फरक नाही. 7 मूर्त्या तशा राहिल्या. जे मूर्ती मी 2,500-3 हजार गेल्या ते आता 700 800ला मागतात, कसं परवडायचं सांगा. त्यामुळे कुंभार धंदा जसा विठ्ठलचा धंदा दुसऱ्या ताब्यात गेला आहे तसा गणपतीचा धंदा गेला. त्यामुळे कुंभारांना जगायचं कसं हे मोठं प्रॉब्लेम आहे भविष्य.
याप्रसंगी शहरातील काही मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा वापर करत तर काही मंडळांनी Dolby sound system, laser light शोचा वापर करत मिरवणुका काढल्या. गणेशोत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी सकाळपासूनच चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.